नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं नवीन रेसिपीमध्ये स्वागत आहे. मी Devendra Patil आणि माझी बायको Komal Patil सर्वांचं आगरी स्वादमध्ये स्वागत करतो. आज आम्ही बनवणार आहोत आगरी पद्धतीने पोपट माशाची गाबोली फ्राय. याच्यासाठी लागणारं साहित्य आहे गाबोली. ही गाबोली आम्ही पोपट माशाची घेतली आहे. बारीक चिरलेला टमाटर, लसूण, बारीक चिरली हिरवी मिरची, लिंबाचा रस, हळदी, गरम मसाला आणि मीठ. या सर्व साहित्य प्रमाण तुम्हाला आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. चला तर कृती करायला घेऊ. तेल गरम झालेलं आहे. हा त्यात लसूण टाकू आणि बारीक केलेली हिरवी मिरची टाकू. आता लसूण आणि मिरची छान परतून घेऊ. लसूण आणि मिरची छान परतून झालेलं आहे. हा त्यात बारीक केलेला टमाटर टाकू आणि टमाटर सुद्धा मऊ होईपर्यंत परतून घेऊ. टमाटर सुद्धा छान परतून झालेला आहे. हा त्यात मसाले टाकू, हळदी, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकू. आता हे मसाले छान परतून घेऊ. मसाले सुद्धा छान परतून झालेले आहेत. आता त्यात गाबोली टाकू. गाबोली तेलावर तडतडू शकते, त्यामुळे गाबोलीवर झाकण देऊ आणि गाबोली दहा मिनिटं छान शिजवून घेऊ. गाबोली शिजायला ठेवून दहा मिनिटं झालेले आहेत. आता झाकण काढून घेऊया आणि गाबोली छान परतून घेऊया. गाबोली छान परतून झालेली आहे. आता त्यात लिंबाचा रस टाकूया आणि लिंबाचा रस गाबोलीमध्ये छान मिक्स करून घेऊ.
लिंबाचा रस गाबोलीमध्ये छान मिक्स करून झालेला आहे. आता पुन्हा एकदा गाबोलीवर झाकण देऊया आणि गाबोली
दहा मिनिटं शिजवून घेऊया. दहा मिनिटानंतर गाबोली छान शिजलेली आहे.
आता गाबोलीवर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि कोथिंबीर छान मिक्स करून घेऊ. गाबोलीमध्ये कोथिंबीर छान मिक्स करून झालेली आहे. आता गॅस बंद करू आणि गाबोलीला गार्निशिंग करून घेऊ. आगरी पद्धतीने पोपट माशाची गाबोली फ्राय खाण्यासाठी तयार आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करा व शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघायला भेटेल. तसेच आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा व आमची आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा.